शेतकरी बांधवांनो नमस्कार. महाराष्ट्रात ऊसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. या ऊसापासून जशा गोड साखरेची निर्मिती होते त्याप्रमाणे या ऊसापासून गोड अशा गुळाची सुद्धा निर्मिती केली जाते. आज आपण अशाच एका गूळ उद्योग केंद्राला भेट देत आहोत. आपण आता सध्या माझ्यासोबत पाहू शकताय, आपण एका गुराळ घरात आलो आहोत. पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यातलं कांदळी इथलं हे गुऱ्हाळघर श्री सुधन गूळ उद्योग केंद्र. तर इथं नेमकं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं जातं, ऊसापासून गुळाची निर्मिती कशी केली जाते, यासोबतच या गोड व्यवसायात नेमकी काय आव्हानं आहेत याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या या भागात जाणून घेऊ आणि आपल्यासोबत या केंद्राचे संचालक असतील. पण या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण या व्यवसायाबद्दल एक ध्वनिचित्रफीत पाहू.
महाराष्ट्र हे देशातील प्रमुख ऊस उत्पादक राज्य आहे. अनेक भागात ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात होते, पण अनेकदा शेतकऱ्यांना ऊस विक्रीतून अपेक्षित नफा मिळत नाही. यावर उपाय म्हणजे गूळ प्रक्रिया उद्योग. आज ग्रामीण भागातील अनेक शेतकरी ऊस पिकवून गूळ निर्मिती उद्योगात उतरले आहेत. पारंपरिक पद्धतीसोबतच आधुनिक तंत्रज्ञान वापरून शुद्ध, दर्जेदार आणि साठवणक्षम गूळ तयार केला जात आहे. यामुळे स्थानिक पातळीवर रोजगार निर्मिती होते, शेतकऱ्यांना ऊसाला चांगला दर मिळतो आणि ग्राहकांपर्यंत सेंद्रिय आणि रासायनिक मुक्त गूळ पोहोचतो. गूळ उद्योग हा केवळ व्यवसाय नाही, तर आरोग्य, रोजगार आणि ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट करणारा एक प्रभावी मार्ग आहे. शेतकऱ्यांनी ऊस थेट साखर कारखान्यात न पाठवता स्वतःच्या पातळीवर किंवा सहकारी पद्धतीनं गूळ तयार केल्यास त्याचे अनेक फायदे मिळतात. गूळ तयार करण्यासाठी साधी पण कार्यक्षम यंत्रसामग्री, स्वच्छतेची काळजी, दर्जा टिकवून ठेवणं आणि पॅकेजिंग महत्त्वाचं आहे. योग्य नियोजन, प्रशिक्षण आणि बाजारपेठेची माहिती घेतल्यास गूळ उद्योगातून ऊस शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होऊ शकतं. गोडवा वाढवणारा गूळ आणि गोड भविष्य घडवणारा हा उद्योग महाराष्ट्रातील प्रत्येक ऊस शेतकऱ्यानं स्वीकारावा.
शेतकरी बांधवांनो, गूळ उद्योगाविषयी आत्ताच आपण एक ध्वनिचित्रफीत पाहिली. या ध्वनिचित्रफितीवरून आपल्याला आजच्या कार्यक्रमाची कल्पना आली असेलच. आपण माझ्या मागच्या बाजूला पाहत असाल की आपल्याला गूळ दिसतोय. जिभेवर ठेवल्या ठेवल्या विरघळणारा, चवीला गोडवा देणारा हा गूळ. पण गूळ व्यवसाय नेमका किती गोड आहे, या गोड व्यवसायात नेमके काय आव्हान आहेत, यासोबतच याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं जातं, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या कार्यक्रमात जाणून घेणार आहोत. आणि आत्ता आपण श्री सुधन गूळ उद्योग केंद्र इथे आहोत आणि या केंद्राचे संचालक गूळ उद्योजक संकेत बढे सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, आपलं या कार्यक्रमात स्वागत.
नमस्ते सर. धन्यवाद सर.
सर, सुरुवातीलाच मला आपल्याला हे विचारायला आवडेल की शेतीसोबतच या वेगळ्या व्यवसायाकडे वळावं असं का वाटलं आणि याची सुरुवात नेमकी कशी झाली?
हं, हं. सर, सांगायला मला आनंद वाटेल का मी गुळाची जी सुरुवात आमच्या तिथे एक ओझर म्हणून एक गणपतीचं गाव आहे, त्या ठिकाणी पुढे एक गुळाचा प्लांट होता. मी काही कार्यक्रमानिमित्त तिकडे गेलो होतो. तर जात असताना मी तिथे एक तो गुळाचा प्लांट पाहिला होता. पाहिल्याच्या नंतर मग मी तिथं जाऊन पाहिलं तिथं काय बनते पहिले, तर तो गुळ होता. तर मग त्या गुळाची थोडी आयडिया घेतली, त्यांच्याकडनं माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर मग मी तो गुळ विकायचा कुठं त्याचं थोडं एक प्लॅनिंग केलं. आणि प्लॅनिंग केल्याच्यानंतर मी तो गुळ घेऊन स्थानिक मार्केट तर एवढं नव्हतं आणि बल्कमध्ये काम करायचं नंतर मी शहरी या ठिकाणी ठाण्याला गेलो आणि ठाण्यातनं आपली गुळ विकण्याची सुरुवात मी केली. आणि त्यावेळेस सुरुवात करत असताना एक माझे मित्र होते किसन गोपाळे म्हणून, त्यांनी मला त्या ठिकाणी मदत केली. मदत करत असताना हळूहळू मग मला तिथे काही व्यापारी वर्ग जोडत गेला.
पण ज्यावेळेस आपण प्रक्रियेचा विचार करतो तर त्या दृष्टीने तुम्ही हा व्यवसाय सुरू करायच्या आधी नेमका काय अभ्यास केला होता?
प्रक्रियेच्या निमित्ताने व्यवसाय सुरू करायच्या आधी मार्केटचा सगळा सर्वे केला आणि मार्केटची माहिती घेतल्याच्या नंतर मग आपल्या जवळच नारायणगाव या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्र आहे, त्यांच्या माध्यमातून मी थोडी याची माहिती कलेक्ट केली का असा हा प्रोजेक्ट आपल्याला उभा करायचा आहे. त्याच्यातनं मला त्यांच्याकडनं जी सहकार्य आणि ऊर्जा मिळाली का बुवा आपण हा प्लांट उभा केला तर तुम्हाला या अडचणी येतील किंवा असं असं करावं लागेल, थोडं एक त्यांचं मार्गदर्शन लाभलं. आणि त्याच्यातनं मग मी आपल्या सभोवताली जे गुळाचे प्लांट आहेत महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर, किंवा गुळाची वखार बोललो तर आपलं कोल्हापूर आहे, सातारा, सांगली वगैरे त्या साईडला, केडगाव त्या साईडला गुळाचे अनेक कारखाने आहेत. तर मग मी त्या ठिकाणी जाऊन व्हिजिट केली.
पहिला एक महत्त्वाचा टप्पा असेल तो म्हणजे भांडवल. म्हणजे कुठलाही व्यवसाय सुरू करायचा तर आपल्याला आधी मोठी गुंतवणूक करावी लागते.
हो हो.
तर हा व्यवसाय सुरू करताना, हे सगळं स्ट्रक्चर उभं करताना त्याची सुरुवात कशी झाली आणि भांडवलासाठी तुम्ही सुरुवातीला काय केलं?
भांडवल उभं करण्यासाठी सर मी मुंबईला मार्केट करत असताना ना माझे एक दोन व्यापाऱ्यांशी चर्चा झाली का आपणच स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग चालू करू आणि आपलंच ब्रँड करून माल विकू. त्या ठिकाणी मग मला एक जमनालाल मुलजी ठक्कर म्हणून शेठ आहेत, ते ठाण्यामध्ये मोठं काम आहे त्यांचं, तर त्यांच्यासोबत माझी ओळख झाली. तर त्यांनी मला काही फंडिंग ह्या प्लॅनसाठी दिलं. आणि त्याच दरम्यान आमचे एक दुसरे एक मित्र आहेत, त्यांच्यामार्फत आमचे राजेंद्र सदाशिव जगताप साहेब साहेबांबरोबर आमची ओळख झाली आणि साहेबांना फक्त आम्ही सांगितलं असं असं उभारणी करतोय आम्ही गुळ निर्मितीची, तर तुम्ही थोडं आमच्याबरोबर या, थोडं आम्हाला फंडिंगची गरज आहे. तर साहेबांना आमचं प्रोजेक्ट आणि प्लॅनिंग सगळं आवडलं आणि आम्हाला त्यांनी पण या उभारणीसाठी इन्व्हेस्टमेंट केली आपल्याकडे.
आता हा जो गुळ उद्योग व्यवसाय सुरू केलेला आहे तुम्ही, याच्यासाठी साधारण किती आपल्याला जागा लागली आणि ह्या उभारणीसाठी सुरुवातीला तुम्हाला किती खर्च आला?
हां, आता ह्या उभारणीसाठी ना सुरुवातीला आपली 30 गुंठ क्षेत्र होतं. तर मग आम्ही सगळ्याचा प्लॅन बनवून घेतला. कृषी विज्ञान केंद्राकडनं नारायणगाव या ठिकाणी केवीकडनं थोडी माहिती आम्हाला मिळाली. बाकीचे जे गुळाचे प्लांट आहेत ते कसं गुळ बनवतात, त्यांना किती खर्च येतो, कुठल्या कुठल्या याच्यामध्ये बनवतात. तर मग मी पाहिलं 90 म्हणजे 90-95% आम्हाला आहे ना गुळाचे प्लांट जेवढे आहेत ना ते सगळे याच्यामध्येच मिळाले, MS मध्ये, म्हणजे लोखंडी भांड्यामध्ये गुळ बनवताना भेटले. तर मग आम्ही एक थोडा विचार केला आपण काहीतरी वेगळं करू, म्हणून आम्ही SS मध्ये SS 304 stainless स्टीलमध्ये गुळाचे प्लांट उभा करू आपण, असं एक आम्ही ठरवलं. आणि मग एक साज बॉयलर एक कंपनी आहे आणि उपलेटाची एक कंपनी आहे कैलास म्हणून, तर त्या कंपनीसोबत एक आम्ही थोडं त्यांना एक व्हिजिट केली, यांना व्हिजिट केली आणि दोघांकडनं मशिनरी घेतल्या आम्ही. ओम कैलासकडनं प्लांटच्या काय मशिनरी घेतल्या, काही साजवाल्यांकडनं काही आम्ही मशिनरी घेतल्या आणि प्लांटची उभारणी केली.
कच्चा माल हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा असतो आणि जर आपण या पूर्ण व्यवसायाचा विचार केला तर कच्चा माल म्हणजे ऊस आणि इतर काही गोष्टींची तुम्ही उपलब्धता कशी करता?
हो हो हो. ऊसाचे ना सर बऱ्यापैकी खूप मोठं प्रचंड क्षेत्रफळ जुन्नर तालुक्यामध्ये आहे. जुन्नर, आंबेगाव या दोन तालुक्यांमध्ये ना खूप मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती होती. आणि जुन्नर तालुक्यात सांगायला आनंद वाटेल का ह्या महाराष्ट्रामध्ये हा एकमेव तालुका आहे का ह्या तालुक्यामध्ये 5 धरणं आहेत आणि म्हणजे 90-95% ह्या तालुक्यातली शेती बागायत आहे. आणि ह्या तालुक्यातली शेती बागायत असल्यामुळे ऊसाचं जे प्रमाण आहे ते जास्तीचं आहे. 2 तालुक्यामध्ये 3-4 मोठमोठ्या शुगर फॅक्टरी आहेत आणि ऊस म्हणजे एकदम प्रचंड मोठी लागवड असल्यामुळे ते इझी उपलब्ध झालं आम्हाला, रॉ मटेरियल
म्हणजे ऊस तुम्हाला इथं मिळवणं सोपं झालं. पण ज्यावेळेस तुम्ही ऊसाची निवड करता, म्हणजे काही शेतकऱ्यांची ऊसाची निवड करता, त्यावेळेस तुमचा असा काही निकष ठरलेला असतो की का आपण याच ऊसाला किंवा एखाद्या जातीला प्राधान्य द्यायचं?
सोपं झालं. हो हां हो सर, जर आपल्याला गुळामध्ये क्वालिटी काम करायचं असेल तर आपण नक्कीच तिथं 86-032 हा ऊस आपण वापरतो, त्यात दुसरा कुठला वापरत नाही. आणि त्याच्यामध्ये काय होतं, आपण ऊस पण परचेस ज्यावेळेस करतो ना रॉ मटेरियल, त्याची गुणवत्ता चेक करतो का त्याच्यामध्ये आपल्याला रिकव्हरी किती आहे, आपला गुळ किती पडेल आणि ह्या ऊसापासून आपला गुळ तयार होईल का, त्या सगळ्या गोष्टी त्याच्या चेक करून आपण तो ऊस खरेदी करतो.
पण सर, गूळ बनवताना म्हणजे जर आपण आता प्रक्रियेचा विचार केला तर सुरुवातीपासून ही प्रक्रिया कशी होते याबद्दल आता आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
आपण काय करतो, एक तर आपला गुळाचा प्लांट हा 12 महिने चालू असतो, आपण बंद कधी ठेवत नाही. आणि याच्यात प्रामुख्याने आपण पहिले ऊसाची शोधत असतो. आपल्याला ऊस ज्या ठिकाणी आपण प्लॉट मिळेल त्या ठिकाणी आपण जातो, त्या ऊसाची रिकव्हरी गुणवत्ता त्याची चेक करतो, त्याच्यानंतर तो ऊस खरेदी करतो. खरेदी करून आपल्या कंपनीमध्ये वजन काटा वगैरे सर्व आहे, आपण इथंच त्याचं वजन करतो, शेतकऱ्याला एक पावती देतो, एक पावती आपल्याकडे ठेवतो, एक आपले ऊसतोड कामगार असतात त्यांना एक पावती देतो. आणि मग इथं आल्याच्यानंतर त्याला आपण क्रशिंग करतो.
क्रशिंग केल्याच्या नंतर तो ज्यूस आपण फिल्टर करून वरती घेतो, म्हणजे प्रोसेसला घेतो. आणि फिल्टर करून प्रोसेसला घेतल्याच्या नंतर तो ज्यूस पहिला बॉईल करतो आपण, गरम करून त्याच्यातली जी मळी आहे मॉलेसिस ते आपण बाहेर काढतो, त्याची शुद्धता समजून क्लिनिंग करून घेतो. त्याच्यानंतर तो क्लिनिंग करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये प्रामुख्याने भेंडीचा वापर करावा लागतो आणि काही मात्रा चुना आपल्याला त्याच्यामध्ये वापरावा लागतो. तर तो जो चुना आणि हे जे आहे ना आपण जे वापरतो तो ट्रिपल फिल्टरचा एक चुना येतो ए ग्रेडमध्ये, तर तो चुना वापरतो आपण याच्यामध्ये. आणि आपली जी शेतामध्ये रानभेंडी वगैरे जी असते ती भेंडी क्रश करायची, तिचा क्रश करून त्या भेंडीचा जो चिकटपणा येतो ना तो गरम पाण्यामध्ये भिजू घालायचा. आणि एक बॅच आपण 1200 लिटरची घेतो गुळाची ज्यूसची. त्या 1200 लिटरमध्ये आपण 3 मग्गे म्हणजे 3 लिटर आपण याचं पाणी टाकतो भेंडीचं, आणि एक 50 ml सुरुवातीला आपण चुन्याचं पाणी टाकतो,
तर अशा पद्धतीने आपल्याला स्वच्छता करून त्यानंतर गूळ तयार होण्यासाठी म्हणजे रसापासून उकळल्यानंतर त्यातल्या इतर गोष्टी आपण बाजूला काढून टाकतो, तर ॲक्च्युअल आपल्याला जे प्रोडक्ट दिसतं ते तयार व्हायला किती कालावधी जायला लागतो?
त्याची स्वच्छता करून घेतो. ॲक्च्युली ते प्रोडक्ट आहे ना सर, बघा आपलं जसं ऋतुमान जे आहे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, ह्या ऋतुमानाचा एक इफेक्ट राहतो ह्या प्रोसेसमध्ये. पावसाळ्यामध्ये एक बॅच काढायचं म्हटलं तर आपल्याला 1 तास प्लस टायमिंग जातो, 1-1.5 तासाचा ॲव्हरेज राहतो एका बॅचला. आणि हेच जर प्रोडक्शन आपण उन्हाळ्यामध्ये जर घेतलं तर आपले एक अर्धा तासाला एक बॅच येते, हार्डली 30 मिनिट, 35 मिनिट, 40 मिनिटाच्या अगेन्स्ट आपली बॅच येतेच. कारण की त्यावेळेचं जे वातावरण टेम्परेचर जे राहतं ना आपल्या सभोवताली पण जनरली, तर ते टेम्परेचर हीट जास्त राहतं, त्याचा एक बेनिफिट होतो. आणि पावसाळ्याचे दिवस असेल तर त्यावेळेस ज्यावेळेस वातावरणामध्ये नरमाट कमी असेल, थंड वातावरण असेल ना दमट, त्यावेळेस थोडा टाइम लागतो.
थोडं थंड, दमट. पण या गुळामध्ये अशा कुठल्या व्हरायटी आहेत, कुठल्या कुठल्या पद्धतीची उत्पादनं तुम्ही गुळाची तयार करता?
याच्यामध्ये गुळामध्ये आपण पहा सर, सुंठ विलायची एक गुळ बनवतो आपण, त्याच्यात सुंठ आणि विलायची नॅचरल टाकतो, कुठल्या प्रकारचे एसेन्स कलर आपण याच्यामध्ये वापरत नाही. दुसरी गोष्ट धनाडाळ आणि बडीशोप एक बनवतो, एक हळद आणि तुळशीचा अर्क त्याच्यामध्ये टाकतो गुळामध्ये, त्याची पावडर बनवतो. त्याच्यानंतर सुंठ विलायची एक प्रामुख्याने आपला एक तो चांगला प्रोडक्ट आहे. आणि आता एक आम्ही चहाचं एक इन्स्टंट टीवरती एक आमचा आता प्रयोग चालू आहे.
पण ज्यावेळेस तुम्ही अशी उत्पादनं तयार करता, म्हणजे तुळशीचा अर्क असेल किंवा धणे पावडर आणि तुम्ही बडीशेप वगैरे सांगितलं, तर हे आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे?
हां हो, हळद आहे सर, हे नक्कीच आरोग्यासाठी फायदेशीर आहे. दैनंदिन सेवनामध्ये आपल्या थोडं तुळशीचा अर्क आला तर आपल्याला बॉडीला ह्युम्युनिटी पॉवर बूस्ट होते त्याच्यात. आणि आपण हे जे घेतो सुंठ विलायची, त्यांनी आपला घसा वगैरे किंवा बॉडीमध्ये काय असं तर त्याचा आपल्याला बेनिफिट नक्कीच होतो. जुन्या ज्यावेळेस पहा पारंपरिक वेळेस जुने लोक याच्यात तुळशीचे वगैरे काढे करून प्यायचे, हळदीचा काढा दुधामध्ये घ्यायचा. तर आपण जी हळद तुळस जो बनवलाय तो ॲक्च्युली दुधामधूनच घेण्यासाठी गेलेला आहे.
शेतकरी बांधवांनो, या वेगवेगळ्या ज्या व्हरायटी आहेत त्यांना मागणी कशी आहे आणि हा गूळ इथून राज्यात देशभरात कुठे जातो, मार्केट कुठे मिळतं, याबद्दल आपण सरांकडून माहिती जाणून घेणार आहोतच. पण या कार्यक्रमाच्या टप्प्यावर आता आपण पाहूया एक तज्ज्ञांचा सल्ला.
मूल्यवर्धन आणि शेतमाल प्रक्रिया उद्योगामध्ये शेतकऱ्यांना असंख्य संधी आहेत. आज पुणे जिल्ह्यामध्ये, उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये काम करत असताना आज जुन्नरमध्ये अनेक शेतकरी आमच्याकडे येत असतात व आम्हाला विविध विषयांवरती, विविध शेतमालावरती आम्हाला प्रक्रिया उद्योग सुरू करायचे आहे. परंतु हे सर्व करत असताना शेतकरी बांधवांनी सर्वात मुळात एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्या भागामध्ये जो शेतमाल पिकतोय तर त्याच्यावरती आपल्याला तो कच्चा माल म्हणून जास्त प्रमाणात उपलब्ध होऊ शकतो का, त्याचबरोबर लागणारं भांडवल असेल मग ते आपल्याला त्या गोष्टी उपलब्ध होत आहेत का, त्याचबरोबर आपल्याला जे मार्केट, सर्वात महत्त्वाचं म्हणजे उत्पादित झालेला माल त्याला त्याची विक्री आपल्याला करण्यासाठी आपल्याला का मार्केट आहे का, या सर्व गोष्टींचा आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि हे सर्व करत असताना कृषी विज्ञान केंद्र नारायणगावच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी विविध प्रशिक्षण या ठिकाणी देत असतो. मग त्याच्यामध्ये आपल्याला जे काही भाजीपाला प्रक्रिया आहे, आज हॉर्टिकल्चरमध्ये विविध फळ पिकं आपल्या भागामध्ये पिकवली जातात. मग त्याच्यामध्ये द्राक्ष आहे, डाळिंब आहे. आज जुन्नर तालुक्यामध्ये, आंबेगाव तालुक्यामध्ये ऊसासारखं पीक हे मोठ्या प्रमाणात पिकवलं जातं. 10,000 हेक्टरपेक्षा जास्त ऊस ह्या भागामध्ये घेतला जातो. ह्या ऊसावरती देखील अनेक मूल्यवर्धित आपण प्रक्रिया उद्योग करू शकतो. मग त्याच्या माध्यमातून गुळासारखा पदार्थ आणि गुळापासून विविध जे काही पदार्थ आहेत ते आपण बनवू शकतो. मग त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या काही प्रशिक्षण असेल, त्याच्यासाठी लागणारं जे काही भांडवल असेल, आर्थिक गुंतवणूक असेल, याचे इत्थंभूत प्रशिक्षण आपण कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देत असतो. अधिकाधिक शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा.
सर, आपण बऱ्याच गप्पा मारल्या, पण आता आपण सध्या मार्केटिंगच्या टप्प्यावर आलेलो आहोत.
हो सर.
तर वेगवेगळ्या पद्धतीच्या व्हरायटी तुम्ही इथे तयार करता, पण याला मार्केट नेमकं कसं उपलब्ध होतं आणि त्यासाठी तुम्ही काय मेहनत घेता?
सर, आता मार्केटिंगचं सुरुवातीला ऑलरेडी मार्केटिंगमधनंच आम्ही ह्या व्यवसायात आलोय. आणि मार्केटिंगचं जर झालं ना तर आपण सुरत म्हणजे गुजरात, कर्नाटक, ओडिसा, तदनंतर आपलं महाराष्ट्र आणि दुबई, स्पेन ह्या विविध देशांमध्ये आपण काम केलेलं आहे. तर ॲक्च्युली दुबईमध्ये एक गल्फ फूड म्हणून एक मोठं एक्झिबिशन होतं, त्या ठिकाणी आपण गेलो होतो. एक्झिबिशन हे मार्केटिंगचं एक माध्यम आहे, ह्या त्या चॅनलने आपण तिकडे गेलो होतो. तर तिथे आपल्याला दातार ग्रुप वगैरे, सेलमॅक्स वगैरे अशा बऱ्याचशा विविध कंपन्या तिथे भेटल्या. तर त्यांच्याबरोबर आपण मीटिंग वगैरे केली, त्यांना गुळ दाखवला, आवडला, त्यांनी आपल्याला ऑर्डर दिली. स्पेनसारख्या कंट्रीने एक आपला गुळ पाहिला, त्यांनी आम्हाला मेल केला, आम्ही त्यांना माल पण पाठवला, त्यांनी पण आम्हाला तिकडे अप्रुव्हल दिलं का बुवा आपला गुळ चांगला आहे. आणि बाकीच्या ज्या ठिकाणी आहे, महाराष्ट्रात झालं किंवा महाराष्ट्राच्या बाहेर झालं, तर सगळीकडे आपल्या गुळाचं नाव चांगलं आहे. कारण की आपण गुळ बनवताना 100% शुद्धता आहे आपल्याकडं.
101% आपण गुळामध्ये 100% फक्त ऊसाच्या ज्यूसवरतीच प्रक्रिया करतो. बाकी याच्यामध्ये कुठल्या प्रकारची भेसळ हा पार्ट आपल्याकडे नाही आहे. प्रामुख्याने गुळामध्ये साखरेचं प्रमाण जास्त आहे. हल्ली बाहेरच्या वातावरणात आम्ही पाहिलं ना परिसरामध्ये, तर गुळाचं प्रमाण जास्त आहे, गुळामध्ये साखरेचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे साखर टाकतात ॲक्च्युली गुळ बनवताना, तर ती कन्सेप्ट आपण वापरत नाही बिलकुल.
साखरेचं प्रमाण जास्त आहे. सर, या सगळ्या गोष्टींबद्दल म्हणजे तुम्ही सांगितलं की ज्यावेळेस काही बाहेर प्रदर्शनं होतात किंवा काही चर्चासत्र होतात तर बाहेरच्या मार्केटमधून तुम्हाला कशा पद्धतीनं गूळ हवाय याच्या काही सूचना येतात का आणि त्याच्यानुसार तुम्ही काही त्यात बदल करता का?
हो नक्कीच सर, बाहेरच्या मार्केटमधनं ना आपल्याला सांगतात तुम्ही आम्हाला असा बनवून द्या शकता का, ह्या क्वालिटीचा बनवून देऊ शकता का, ह्या व्हरायटीचा देऊ शकता का, किंवा ह्या शेपमध्ये बनवून देऊ शकता का. पॅकेजिंगसुद्धा स्टँडर्ड, म्हणजे प्रत्येकांना काय काय कंट्रींना पॅकेजिंग वेगवेगळी लागते, तर त्या हिशोबाने जी रिक्वायरमेंट आहे ती आपल्याला जे ॲज पर पॉसिबल आहे प्रोडक्शनमध्ये तर ते आपण करून देतो. पण जर कोण म्हटलं तर तुम्ही हे टाकून द्या, आम्हाला ते टाकून द्या किंवा असं करा, तर त्या चॅनलमध्ये आपण काम करत नाही. म्हणजे जो आपला फॉर्म्युला आहे त्याच फॉर्म्युल्यामध्ये फक्त आपण गुळ देतो. फक्त चेंजिंग केलं तर आपण पॅकेजिंगमध्ये आणि त्याची जी साईज आहे किंवा वजन समजा कमी जास्त पाहिजे असेल, कोणाला कोणाला 500 ग्रॅममध्ये पाहिजे, कोणाला 1000मध्ये पाहिजे किंवा कोणाला 2 किलोची पॅकिंग पाहिजे, तर त्या अनुषंगाने देतो आपण.
तर सर, हा व्यवसाय म्हणजे गूळ जसा गोड आहे तसा हा व्यवसाय सुद्धा गोड असेल, पण या गोड व्यवसायात आव्हानं सुद्धा नक्कीच असू शकतात.
नक्कीच.
तर सुरुवातीपासून आतापर्यंत तुम्हाला अशी कुठली आव्हानं समोर आली, काही अडचणी आल्या असतील आणि त्याच्यावर तुम्ही कशा पद्धतीनं मात केली?
सुरुवातीपासून ज्यावेळेस आम्ही स्टार्टिंगच चालू केली, फाउंडेशन याचं उभं केलं ना, तर एक पहिला हेतू टार्गेट होता की आपल्याला कुठल्याही ऑइलच्या याच्यावरती किंवा सिस्टीम बॉयलरच्या याच्यावरती गुळ तयार करायचा नाही. आपण जशी घरामध्ये चुलीवरती भाकर खातो तिला जी चव असते गॅसच्या भाकरीपेक्षा, गॅसवरती बनवलेली भाकरीपेक्षा चुलीच्या भाकरीला नक्कीच चव चांगली असते.
चव असते,
तर तो एक कन्सेप्ट डोक्यात ठेवून आहे ना, आपण जुनी जी पारंपरिक पद्धत होती, जो जाळावरतीच गुळ तयार व्हायचा, बॉईल व्हायचा, तर तोच कन्सेप्ट आम्ही SS मध्ये तयार केला. मग त्याच्यामध्ये कृषी विज्ञान केंद्राची नारायणगाव या ठिकाणी आम्हाला मदत मिळाली आणि त्याच्यातनं मग आम्ही ते सगळं तयार केलं ना, प्लॅनिंग वगैरे डिझाईन, तर मग म्हटलं याच्यावरतीच आपल्याला जाळावरती गुळ बनवायचा आहे. तर मग त्याचा आम्ही एक पहिला प्लॅन बनवला, स्ट्रक्चर बनवलं. त्याच्यामध्ये आम्हाला अडथळे आले, ते बॉईल व्हायला टाइम लागला, टेम्परेचरचा जो कढईचा डिस्टन्स आणि बर्नरचा जो डिस्टन्स आहे तो सुरुवातीला आमच्याकडनं जास्तीचा झाला. मग आम्ही ते परत तोडला, ते स्ट्रक्चर खालचं तोडलं, परत परत त्याच्यामध्ये चेंजेस केले, कारण की ही डिझाईन आम्ही वैयक्तिक स्वतः तयार केलेली आहे.
स्वतः तयार केलेली अनुभवातून.
याच्यामध्ये बाहेरचे प्लॅन पाहून किंवा ज्या कंपन्यांकडनं आम्हाला बनवून घ्यायचा होता त्यांना आम्ही आमची रिक्वायरमेंट सांगितली का आम्हाला ह्या कन्सेप्टमध्ये पाहिजे. तर सुरुवातीला आम्ही जबाबदारी घेतली, ते म्हटलं ते जर असंच झालं तसं झालं तर तो खर्च परत तुम्हाला द्यावा लागेल. आम्ही त्या गोष्टीला पण तयार झालो. सुरुवातीला आमची त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाली आणि आज हे करायचं, उद्या ते करायचं, उद्या हे तोडायचं, आज ते करायचं, म्हणजे प्रत्येक बॅच आम्ही प्रत्येकाचे याचे फॉर्म्युले घेतले, तयार करून पाहिलं किती अडचणी आमच्यासमोर उभ्या आल्या. प्रत्येक अडचणींचा आम्ही सामना केला, तोडल्या आम्ही काय भट्ट्या, खालचं स्ट्रक्चर तोडलं, परत ते बर्नरची हाईट वाढून घेतली, सगळं चेंज चेंज करत गेलो.
आणि आज आम्ही त्याच्यात सक्सेस झालो.
पण या सर सगळ्या व्यापाचा आपण विचार केला तर मनुष्यबळ म्हणजे जे आपण मजूर म्हणतो की त्यांची संख्या आणि त्यांचं असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पण या तुमच्या सगळ्या व्यवसायासाठी तुम्हाला साधारण मॅनपॉवर कशी उपलब्ध असते आणि त्यासाठी तुम्ही काय करता?
आता प्रामुख्याने काय होतं सर, आता पावसाळ्याचा जो ऋतू आहे, आता हा जो ऋतू चालू आहे, पावसाळ्याच्या ऋतूमध्ये आम्हाला लेबर कमीच ठेवतो आम्ही. आणि आपल्या 2 लाईन आहेत गुळाच्या मॅन्युफॅक्चर युनिटच्या, तुम्ही पाहिलं तर आहे 2, त्याच्यामध्ये एक लाईन आपण पावसाळ्यामध्ये कंटिन्यू चालू ठेवतो, थोडा लेबरचा इश्यू जास्त राहतो आणि प्रोडक्शन पण फास्ट होत नाही. तर सुरुवातीला आता पावसाळ्यामध्ये प्लांट ऊसतोड मजूरपासून तर आतमधल्या प्रोडक्शन युनिट आणि पॅकेजिंगपर्यंत एक साधारणतः 22, 23, 25 लोक आहेत आत्ता सो आपल्याकडे.
सुरुवातीपासून आत्तापर्यंत तुमचा खर्च आणि मिळणारं उत्पादन याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि याबद्दल तुम्ही किती समाधानी आहात?
सर नक्कीच सुरुवातीला एक आम्ही 2 कोटीचं बजेट ठेवलं होतं पूर्ण प्लांट उभा करायचा. तर 2 कोटीचं बजेट ठेवत असताना आम्ही एकच लाईन चॉईस केली होती, म्हणजे एकच लाईन करूयात आपण, त्याच्यावरती प्रोडक्शन काढून आपलं मार्केट डेव्हलप होणारच आहे, ऑलरेडी आपण मार्केटमध्ये आहेच आहे. पण आम्ही एक श्री सुधन ह्या नावाची निवड, माझे एक गुरु आहेत नारायणगावमध्ये, परमपूज्य गुरुवारी अनंत घोष मौनी बाबाजी, बाबाजींच्या माध्यमातून आम्ही ह्या नावाची निवड केली.
निवड केली
त्यांच्या आशीर्वादाने आम्ही कुदळ मारली, ह्या प्लांटची सुरुवात केली. आणि तिथून जी आमची सुरुवात झाली तर आम्हाला आमच्या गुरूंनीच सांगितलं की तुम्ही मार्केटमध्ये माल द्यायला कमी पडाल, म्हणून आम्ही त्यावेळेस कामच चालू असताना तर एक लाईन तर होतीच, तर चालूमध्ये दुसरी लाईनची एक म्हटलं आता कामच चालू आहे तर दुसरी पण लाईन बसून घेऊ आपण, अशा हिशोबाने त्याची एक निवड केली.
करून घेऊ.
म्हटलं दुसरी पण लाईन करून टाकूया आपण. दुसरी लाईन केली तर परत त्याचं कोटेशन काढलं, त्याचं परत ते बजेट वाढलं, मग होय नाही होय नाही करता ते कंपाऊंड आणि सगळं फायनलाइज होतपर्यंत आमचे एक 3 कोटी 57 लाख रुपये याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट झाली.
पण जर आपण दिवसाचा विचार केला तर प्रत्येक दिवशी सध्याच्या काळात किती प्रमाणात गूळ आपला आउट होतो मार्केटसाठी आणि त्यातून आपल्याला कशा पद्धतीनं आर्थिक गणित तुम्ही सांगता?
सर आता याच्यामध्ये ना, आता रोजच्या आपल्याकडनं जर प्लांटची कॅपॅसिटी जर पाहिली तर 70 TCD प्लांटची कॅपॅसिटी, तर त्याच्यामध्ये आपल्याला 70 TCDमध्ये ना 6-7 टन आपल्याला गुळाचं 24 तासाचं प्रोडक्शन मिळतं. तर आता आपण गुळ एकाच शिफ्टमध्ये आणि एक सिंगल लाईन चालवतो, 1-1.5 टनापर्यंत आता आपण प्रोडक्शन घेतो. आणि आपलं जेवढं प्रोडक्शन होतं ना ते ऑलरेडी सर सगळं बुकिंग झालेलं असतं. म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहिले आमचा बोर्डवरती सगळ्या ऑर्डर ज्या आल्यात त्या सगळ्या आमच्या लिहिलेल्या असतात आणि ॲज पर जेवढं प्रोडक्शन होतं ना ते सगळं आमचं बुकिंग झालेलं असतं ऑलरेडी. आणि आम्ही प्रत्येक व्यापाऱ्याला डेट देतो, ह्या डेटला तुमचा माल येईल, अशा हिशोबाने आमचा आता सध्या रुटीन चालू आहे.
पण आपला हा कार्यक्रम बघत असताना किंवा इतर सुद्धा शेतकऱ्यांच्या मनात हा प्रश्न येऊ शकतो की आपण सुद्धा एखादा जोड व्यवसाय करावा किंवा या व्यवसायात आपण सुरुवात करावी, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
आता इतर शेतकऱ्यांसाठी नक्कीच हा गुळाचा व्यवसाय चांगला आहे आणि तेवढा अवघड पण आहे. जेवढा गुळ गोड आहे तेवढा व्यवसाय पण गोड आहे, पण त्याच्यात अडचणी पण तेवढ्याच आहेत. आता याच्यामध्ये सुरुवातीला आता बरेचसे शेतकरी आमच्याकडे व्हिजिटला येतातच, परराज्यातनं येतात, महाराष्ट्रातनं येतात, बाहेरनं येतात, आम्हाला तुमचा प्लॅन पाहायचा आहे, आम्हाला माहिती द्या, आम्हाला करायचं आहे. काही नवीन तरुण वर्ग येतो, त्यांना खूप म्हणजे त्यांना वाटतं आम्ही कधी करून कधी चालू करू, पण त्यांना त्याच्या मागच्या अडचणी आणि पार्श्वभूमी माहीत नसते. तर आम्ही एक सल्ला प्रामुख्याने पहिला हाच देतो की तुम्ही आधी मार्केट सर्च करा, मार्केट पहा, कुठल्या मार्केटमध्ये कुठली क्वालिटी चालती, काय चालती, मार्केटची आवक किती आहे, मार्केटमध्ये कुठला माल टिकतो, कुठला टिकत नाही, कुठल्या मार्केटचा भाव किती आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा जनरल तुम्ही सर्वे करा आणि मग प्रोडक्शनमध्ये या. मग प्रोडक्शनमध्ये तुम्हाला कुठल्या पॅकेजिंगच्या मशिनरी लागतील, माल तयार करायच्या मशिनरी लागतील, क्रशर लागेल, वजन काटा लागेल किंवा कंट्रोल पॅनल लागेल, पॅनलिंग लागेल, लाईट लागेल, सगळं त्याचं स्ट्रक्चर, त्या सगळ्या माहिती मग तुम्ही आम्ही प्रत्येक जे लोक येतात आपल्याकडे त्यांना आपण माहिती देतोच. म्हणजे कोणाकडनं काय घेतले त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर पण आम्ही देतो.
सर, या व्यवसायातील एकूणच व्यवस्थापनाबद्दल आपण बोललो, पण सरकारकडून आपल्याला काही अनुदान किंवा काही योजना यामधून मिळतात का?
सर याच्यात झालं काय आहे, सरकारकडनं अनुदान योजना भरपूर आहेत, PM किसान योजनेमधनं आहे किंवा बाकीच्या मुख्यमंत्री निधीतनं पण काय आहेत. पण सुरुवातीला आम्हाला काय अनुदानाच्या याच्यामध्ये काय आम्ही थोडं पडलो नाही, कारण की काही वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या माहिती आल्या आणि गुळाचे प्लांटवाले बरेचसे म्हटले सबसिडी लवकर मंजूर होत नाही किंवा त्याच्यात अन्य काही अडचणी येतात. तर मग PMFM ही एक योजना आम्हाला एक आत्ता थोड्या दिवसापूर्वी नारायणगाव कृषी विज्ञान केंद्र आणि कृषी जे आहे कृषी खात्यातनं आमच्याकडे एक डेरे मॅडम म्हणून आल्या होत्या, तर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं PMFM मधनं तुम्हाला काही घ्यायचं असेल तर ह्या योजनेमध्ये मशिनरी वगैरे त्याला गव्हर्नमेंट अनुदान करतं. तर त्याच्यासाठी प्रामुख्याने आपण जो गुळाची पावडर बनवतो ना त्याला एक ड्रायर घेतला आहे, तर त्या ड्रायर पावडर सुकवण्यासाठी आपण जे उन्हात वाळवतो त्याच्यापेक्षा ह्या ड्रायरमध्ये ते नॅचरली पावडर सुकते आणि त्यांनी क्वालिटी आणि कलर मेंटेन राहतो, प्रॉपर ड्राय होते. तर त्याचं एक प्रपोजल सध्या तरी आपण तिकडं करण्याच्या याच्यामध्ये आहे आणि एक मशिनरींसाठी एक आपण इच्छुक आहे.
तर शेतकरी बांधवांनो, आज आपण गूळ उद्योगाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. गुळाची निर्मिती नेमकी कशी होते, या व्यवसायातली आव्हानं काय आहेत आणि एकूणच व्यवस्थापन कसं होतं याबद्दल आपण सरांकडून माहिती जाणून घेतली. सर, आज आपण खूप महत्त्वाचा वेळ दिलात आणि शेतकरी बांधवांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर.